गद्दार सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय? अमळनेर तालुका दुष्काळग्रस्त, अमळनेर तालुका दुष्काळग्रस्त, पीक विमा मिळालाच पाहिजे. अशा बावड्या कमीत कमी चार वेळेस उठवल्या गेलेल्या आहेत. तर हे पीक विमा फक्त काही कागदावरच फिरणार आहे का? प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या अकाउंटवर कधी जमा होणार आहेत? हे पण त्याचं उत्तर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना अतिशय एवढी मोठ्या प्रमाणात लूट होते म्हणजे काय, पीक विमा द्यायचा नाही आणि या सहकार म्हणजे राज्य सरकारने किंवा मंत्र्यांनी मोठ्या गबाळ घ्यायचं आणि लोकांना फक्त वेड्यात काढायचं. शोकांतिका वाटते आहे की जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि जो पूर्ण जगाला पोसतो त्याच्यासाठी भीक मागवा आंदोलन सारखं जर आंदोलन करावं लागतोय किंवा आम्हाला हे तुम्हाला निवेदन द्यावं लागतंय, याच्यापेक्षा खेदाची गोष्ट काहीच नाही. इथं मंत्री सांगतात मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुम्ही अधिकारी सांगतात आम्ही शेतकऱ्याचे पोर आहोत, मग शेतकऱ्याला द्यायला तुम्हाला का जीवावर येते? हा पण आमचा मोठा प्रश्न आहे. कारण की कोणी सांगतं फक्त स्टंट करतं की नाही मी माझी आई शेतात होती, मी मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळेस, नाही मी लहानपणी शेतात जात होतो आणि मी शेतात असताना पुस्तकं वाचले ना अधिकारी बनलो. आणि जेव्हा शेत शेतकरीला द्यायची वेळ येते त्यावेळेस सर्व प्रकारचे निकष लावणारे अधिकारी वर्ग आणि हे मंत्रीच असतात, यांचा सर्वांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि लवकरात लवकर या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत. कारण की अमळनेर तालुका हा पूर्ण क्रांतिकारी तालुका आहे. जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर काही मोठी क्रांती झाली तर अंमळनेर तालुक्यापासून होईल आणि याला सर्वस्वी जबाबदारी आपण सरकारी यंत्रणा आणि राज्य सरकार असेल.
मी एकोणतीस दहाला मारवड गावी पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मदत व पुनर्वसन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना निवेदन देण्यासाठी गाडी अडवल्या. त्यांनी आम्हाला अवाच्य भाषेमध्ये, एकदम खराब भाषेमध्ये उत्तर दिलं. वास्तविक वा ते भूमिपुत्र आहेत मदत मदत व पुनर्वसन मंत्री, तरी त्यांनी आम्हाला खराब भाषा वापरून शेतकऱ्यांना इतकं हिणलं त्यांनी की सांगता येत नाही शब्दामध्ये सुद्धा. ते शब्दाचीच गोष्ट आहे. त्यांना मतं देऊन आम्हाला जर असं मिळत असेल की आमचा मतं देण्याचा काय उपाय आहे? हा भूमिपुत्र आमदार जिकडे आम्हाला मतं देत नाही, आम्हाला अवाच्य भाषा वापरतात. ही खूप लोकशाहीची हनन आहे, लोकशाहीचं आहे. माझा जाहीर निषेध आहे त्यांच्यावर.
दादागिरी करणाऱ्या मंत्र्या मोठा शेतकरी मोर्चा या ठिकाणी आणू आणि त्यावेळेला शेतकऱ्यांना आवरणं आपल्याला हद्दीच्या बाहेर जाईल, म्हणून आपण लवकरात लवकर या गोष्टी दखल घ्यावी ही आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जानेवारी असताना देखील, अरे आमचे स्वतःचे मंत्री असताना जर आमचा तालुका हा दुष्काळग्रस्त घोषित झाला नाही, मोठी शर्मेची बाब आहे. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्हाला तरी कौतुक करतो आम्ही त्या मंगेश चव्हाणांचं चाळीसगाव मध्ये त्यांनी दुष्काळग्रस्त घोषित करून आणला साहेब, तर खरंच त्यांचं कौतुक देखील करायला पाहिजे.
तर खानदेशातलं सर्वात मोठं धरण गिरणा धरण अठ्ठावन्न टक्के भरलेलं आहे आणि त्याच्या चाळीसगाव तालुका निगडीत आहे.
अंमळनेर तालुका महाविकास आघाडीतर्फे साहेब हा मोठा मोर्चा आम्ही आज शेतकऱ्यांनी काढलेला.
बारामती दुष्काळात येतं, चाळीसगाव येतं आणि आंबा येत नाही.
जवान जय जवान जय जवान.